भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीनं उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं आणि सर्व जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण मागच्या एकवीस जुलैला महाराष्ट्राचं अधिवेशन हे पुण्यामध्ये झालं आणि महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन झालं, त्याच्यानुसार प्रत्येक जिल्ह्याला जे काही आमचे संघटनात्मक भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अठ्ठ्याहत्तर जिल्हे आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही जिल्हा कार्यकारिणी घेण्याचा ठराव झाला आणि त्या अनुसरूनच येणाऱ्या सोळा तारखेला ही बैठक ही आयोजित केलेली आहे. ही सोळा तारखेला आपल्या इथे चिंचवडमध्ये प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड इथे या बैठकीचं म्हणजे सविस्तर जी कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीचं अधिवेशनाचं इथे नियोजन केलेलं आहे. त्या अधिवेशनाच्या निमित्तानं जिल्ह्याचा पूर्ण आढावा घेतला जाणार आहे. मागील वर्षभरात जिल्ह्यामध्ये काय काय उपक्रम झाले, त्यानुसार मागील पाच वर्षामध्ये महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल ह्यांनी ज्या ज्या योजना जे जे ज्या योजना ह्या आयोजित केल्या होत्या, ज्या योजना आणल्या होत्या त्या योजनेचं यशस्वी रूप यशस्वी कशा झाल्यात त्याचा उहापोह या नियोजन बैठकीमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या पुढील काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण काय असणार आहेत, म्हणजे येणाऱ्या विधानसभेला कसं सामोरे जायचं याच्यासाठीचं ही बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये प्रामुख्याने प्रमुख वक्ते म्हणून आम्हाला ज्या आमच्या नेत्या आहेत राज्यसभेच्या खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी ह्या प्रमुख वक्त्या म्हणून असणार आहेत. त्याचबरोबर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, प्रदेशाचे सर्व सदस्य आणि प्रदेशाचे सगळे प्रमुख नेते हे ह्या अधिवेशनाच्या निमित्तानं इथे उपस्थित असणार आहेत. एकवीस जुलैला ज्या पद्धतीने प्रदेशाचं अधिवेशन झालंय सेम त्याच धर्तीवर हे जिल्ह्याचं अधिवेशन याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या याच्यामध्ये पक्षाची ध्येय धोरणं काय आहे असणार आहेत, या पुढील काळामध्ये विधानसभेला सामोरे जात असताना, महायुती म्हणून सामोरे जात असताना आपल्या पक्षाची ध्येय धोरणे काय असली पाहिजे आणि विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल जिल्ह्यातील आणि जास्तीत जास्त म्हणजे पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे तीन विधानसभा येतात, या तिन्ही विधानसभेमध्ये आपल्याला महायुतीचे उमेदवार जास्तीत जास्त मतांनी कसे निवडून येतील याच्यासाठीचं नियोजन हे भारतीय जनता पार्टी जिल्हा स्तरीवर स्तरावर होणार आहे. या अधिवेशनासाठी जे पिंपरी चिंचवडची जी काही शहर रचना आहे, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा म्हणून जी रचना आहे त्याच्यामध्ये एकंदरीत दोन लोकसभेचा भाग येतो. एक शिरूर लोकसभेचा हा भोसरी विधानसभा ही शिरूर लोकसभेमध्ये येते, तर पिंपरी आणि चिंचवड ही मावळ लोकसभेमध्ये येते. अशा दोन विधानसभा दोन लोकसभेचा भाग आणि तीन विधानसभा याच्यामध्ये एकूण आठ मंडळं आहेत. आठ मंडळामध्ये जवळपास जिल्हा समितीचे एकशे चाळीस आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत. मंडल समितीमध्ये जवळपास चारशे ऐंशी सदस्य आहेत. शक्ती केंद्र प्रमुख जर पाहिले तर एकूण शक्ती केंद्र प्रमुख हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमचे चारशे अडोतीस आहेत. त्याच्यामध्ये चिंचवड विधानसभेचे एकशे एकोणनव्वद आहेत, पिंपरी विधानसभेचे एकशे चौतीस आहेत आणि भोसरी विधानसभेचे एकशे अठ्ठावीस आहेत. असे टोटल चारशे अडोतीस शक्ती केंद्र प्रमुख असतील. त्याचप्रमाणे बूथ प्रमुखांची बूथ संख्या जर पाहिली तर पिंपरी चिंचवडमध्ये आपली जवळपास आत्ताच्या नवीन रचनेनुसार चारशे चौदाशे बेचाळीस हे बूथ झालेले आहेत आणि चौदाशे बेचाळीस प्रमाणे चिंचवड विधानसभेचे पाचशे एकसष्ट असतील, पिंपरी विधानसभेचे तीनशे अठ्ठ्याण्णव असतील आणि भोसरी विधानसभेचे चारशे त्र्याऐंशी. असे सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व पदाधिकारी हे सर्वजण ह्या जिल्हा विस्तारक बैठक किंवा जिल्हा अधिवेशन या अधिवेशनाच्या निमित्तानं सर्वजण इथे प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड इथे सोळा तारखेला सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत ही आमची जिल्हा नियोजनाची बैठक असणार आहे. त्याच्यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषाही आमचे सरचिटणीस तुम्हाला सांगतील कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीने असेल दिवसभर, त्याचंही तुम्हाला एक थोडक्यात माहिती देईल. या अधिवेशनाच्या निमित्तानं मागील लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवड शहराने महायुतीच्या उमेदवारांना भोसरी मतदारसंघ असेल, पिंपरी मतदारसंघ असेल किंवा चिंचवड असेल, इथनं जे मताधिक्य दिले तेच मताधिक्य येणाऱ्या पुढील काळामध्ये निश्चित करण्यासाठी किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्तीचं मताधिक्य देण्यासाठी ही संघटनात्मक बैठक ही या सोळा तारखेला घेतलेली आहे. आणि त्या माध्यमातून पक्षाची ध्येय धोरणे असतील, येणाऱ्या पुढचे पक्षाचं नियोजन काय असणार आहे किंवा राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या पुढील योजना काय असतील त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही बैठकीच्या या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही करणार आहोत. आणि सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीद आहे की राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि मग मी स्वतः, या उक्तीप्रमाणे आणि अंत्योदयाचं जे आमचं ध्येय आहे त्या ध्येयाप्रमाणे आम्ही येणाऱ्या या सगळ्या योजना असतील, कारण येणाऱ्या योजना असतील, मागील झालेला विकास असेल हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हे पक्ष संघटनेच्या माध्यमातून आणि पक्ष संघटना मजबूत करण्याच्या उद्देशाने हे येणारं अधिवेशन हे आम्ही करणार आहोत. निश्चितच पुण्याचं जे प्रदेशाचं अधिवेशन झालं ते एकदम यशस्वी झालं आणि त्याच तोलामोलाचं किंवा त्याच्यापेक्षाही जास्त तोलामोलाचं अधिवेशन आम्ही या चिंचवड पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्यामध्ये करण्याचा आमचा सर्व पदाधिकाऱ्यांचा मानस आहे. तर निश्चितच येणाऱ्या सोळा तारखेला आम्ही एक त्याच्यात पत्रकार परिषदेचा एक बाईट पण ठेवणार आहोत. पत्रकारांसाठी सुद्धा एक वेळ असणार आहे, ती वेळ आपल्याला सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना कळवण्यात येईल. त्यावेळेस निश्चितच आपण पण तिथे उपस्थित राहावं. त्यातून आपल्याला अधिवेशनामध्ये आम्ही कुठले ठराव घेणार आहोत, कुठले सूचना देणार आहोत, कुठले विजन असणार आहेत, या सगळ्या गोष्टी त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याची त्या दिवशी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपण सगळेजण येथे या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो आणि सर्वांचं इथे अभिनंदन करतो. आभार हे आमचे महामंत्री आणि कार्यक्रमाची रूपरेषा हे आमचे महामंत्री शीतलजी शिंदे हे आपल्याला सांगतील.
जी घेण्यात आलेली आहे. दिनांक सोळा रोजी जे अधिवेशन आहे त्या संदर्भात अध्यक्षांनी सविस्तर सर्व आपल्याला सांगितलेलंच आहे. संमेलनाची सुरुवात सकाळी नऊ वाजता होईल. नऊ वाजता प्रथमतः शहरातून आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं नोंदणी होईल. त्यानंतर सभागृहामध्ये सर्व स्थानापन्न झाल्यानंतर प्रथमतः ध्वजवंदना होईल. त्याच्यानंतर जिल्हाध्यक्षांच्या हस्ते सु जिल्हाध्यक्षांच्या हस्ते दीप प्रज्वलन व आपलं प्रतिमाचे पूजन होईल. त्याच्यानंतर मान्यवरांचे सर्वांचे स्वागत होईल. मग शहरातील पदाधिकारी ज्यांचे निधन झालेले आहे त्यांचा शोक प्रस्ताव होईल. त्याच्यानंतर अध्यक्षांचं प्रस्ताविक होईल आणि शहर पातळीवरती व देश पातळीवरचे चार ते पाच प्रकारचे ठराव तिथं केले जातील. त्या ठरावाला अनुमोदन वगैरे ह्या सर्व जी सिस्टीम असते त्या सिस्टीमप्रमाणे होईल. त्याच्यानंतर जे आपल्याला नेते लाभलेले आहेत आम्हाला मेधाताई, त्यांचं मार्गदर्शन होईल आणि स्थानिक जे आपले आमदार आहेत त्यांचंही मार्गदर्शन होईल. त्याच्यानंतर मग शेवटचं कार्यक्रमाचं राष्ट्रगीत होऊन आभार प्रदर्शन होईल. त्यानंतर हा कार्यक्रम संपेल. अशी.
प्रत्येक पक्षाची वैयक्तिक मतं आहेत, ती त्यांची मतं आहेत. आमचं मत आम्हाला आमच्या वरिष्ठांनी जे सांगितलंय की आम्हाला आत्ता आत्ताची ही जी आहे ती जिल्हा स्तरीय बैठक आहे आणि ह्याच्यामध्ये आम्हाला पक्ष संघटना मजबूत करायचं आहे. ज्या पद्धतीने मागच्या एकवीस तारखेला प्रदेशाचं बैठक झाली, अधिवेशन झालं, त्याच पद्धतीचं त्याच धर्तीवर अठ्ठ्याहत्तर जिल्ह्यामध्ये पूर्ण संघटनात्मक आम्हाला ही रचना दिलेली, त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. अचानक प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली आणि दोन आमदार दौऱ्यावर आहेत, वहिनी आजारी असल्यामुळे घरी आहेत आणि उमाताई पण दौऱ्यावर आहेत, मुंबईला दौऱ्यावर आहेत. तीन आमदार दौऱ्यावर आहेत आणि वहिनी घरी आजारी असल्यामुळे त्या येऊ शकलेल्या नाही. आमच्यापर्यंत नाही पोहोचलं, आम्हाला नाही दिलं, मग तसंही म्हणावं लागेल, कारण आमच्यापर्यंत पोहोचलं नाही म्हणजे नक्कीच ताळमेळ नाही. संघटनेतले आम्ही सगळे बसलोय, उपाध्यक्ष आहेत, प्रदेशाचे कार्य सदस्य पण आहेत, सगळे महामंत्री आहेत, आमच्यापैकी कुणालाही आलं नाही. ऑफिस बेअरर पण आमचा इथंच आहे, असं काही पत्र आलेलं नाही. असतात की आता कालची कार्यकारिणी झाली त्याच्यातही सगळे आमदार होते. पश्चिम महा महाराष्ट्राचे पुण्यात झाली तर सगळे आमदार, सगळे उपाध्यक्ष सगळेजण होते बैठकीला, असं काही नाही. ही आता नक्की जिल्हा नियोजन म्हणजे संघटनात्मक बैठक आहे आणि इच्छुक आणि राहायचं का नाही राहायचं हा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि असं काही नाही आहे की पण पाहिलं तुम्ही चौदालाही पाहिलं, नऊलाही पाहिलं, तर असं काही नाही. इच्छुकांची संख्या ही आहे तेवढीच असती. आणि जर तुम्ही इच्छुकांचं सोडा, तुम्ही जर बॅलेट पेपर पाहिला तर आज आपल्या लोकसभेला पाहिलं तर किती उमेदवार होते, जवळपास तेहतीस उमेदवार होते. भाजप हा स्ट्रॉंग पक्ष आहे आणि निवडून येण्याची विनिंग कॅपॅसिटी जिथं जास्त आहे तिकडेच लोक जास्त इच्छुक राहतात. त्यामुळे भाजपचे सीट ही शुअर आहे म्हणून तिथं संख्या जास्त आहे. मगाशीच मी म्हटलं, जिथे महायुतीचं जे आमचा फॉर्म्युला होईल त्या पद्धतीने आम्ही वागणार आहोत. का नाही, हे महायुतीचा जो फॉर्म्युला आहे, आमचे नेते वरिष्ठ प्रदेशावर जे ठरतं, प्रदेशावर जसं जसं प्रदेश जे ठरवतं की बाबा त्या पद्धतीने आम्हाला सूचना येईल त्या पद्धतीने आम्ही करणार. नाही, बदल काही झालेला नाहीये. मागे मागे म्हटलं होतं मी, आत्ताही आमचं तेच म्हणणं आहे, प्रदेशावरनं जसं येईल, वरिष्ठ जसं सांगतील.
तुम्ही वैयक्तिक शहराध्यक्ष म्हणून दावा केला होता.
वैयक्तिक हा वैयक्तिक त्यावेळेस आम्ही म्हटलं होतं, कारण आम्ही म्हणताना म्हटलं होतं, कारण महायुती म्हणून आम्ही जवळपास सोळा हजाराचं लीड दिलं होतं, म्हणून आम्ही त्यांची त्या पद्धतीने मागणी केली होती. आणि आताही जर आम्हाला पक्षाकडनं वरिष्ठाकडनं काही तशी मागणी आली तर आम्ही ते नक्कीच इनपुट देऊ.
पिंपरीतून तुम्हाला काय मागणी केली का कोणी शहराध्यक्ष म्हणून आमची शिफारस करा.
हो, इच्छुक आमच्याकडे भरपूर आहेत. जवळपास पा हा पिंपरीमधनं पाच सात लोकांची आमच्याकडे तशी मागणी पण आहे.
पिंपरीमध्ये पिंपरीमध्ये आपली किती तयारी म्हणजे विधानसभेची?
तुम्हाला लोकसभेच्या माध्यमातून दिसलंच असेल की आता जवळपास आमचे पिंपरीमधले जर पाहिले तर तीनशे अठ्ठ्याण्णव आमचे बूथ आहेत. तीनशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे चाळीसच्या आसपास हे शक्ती केंद्र प्रमुख आमचे रेडी आहेत. त्याच्यामुळे पिंपरी ही आमची, आणि आत्ताच्या तुम्ही लोकसभेमध्ये पाहिलं तर जवळपास सोळा हजाराचं लीड आम्ही ह्या पिंपरी विधानसभेतून महायुतीच्या उमेदवाराला दिलेला आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.